सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षांपासून भाजपचा आमदार असल्याने मतदारसंघाचा विकास झाला नाही. आपण येथील महत्त्वाचे प्रश्न विधान परिषदेत मांडून ते सोडवण्याचे प्रयत्न करू, अशी ग्वाही विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. विरोधी पक्षनेते दानवे हे सोलापूर दौऱ्यावर आल्यावर शिवसेनेचे सोलापूर जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला आणि सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्न विधान परिषदेत मांडून आवाज उठवावा अशी मागणी केली. यावेळी बोलताना दानवे म्हणाले, भीमा नदीवर वडापूर येथे बॅरेज, जुळे सोलापूर येथे स्वतंत्र महानगरपालिका मंजूर व्हावी, मंद्रुपला तालुका घोषित करावा, तसेच उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, मंद्रुप येथे जिल्हा रुग्णालय व्हावे, मंद्रुपला उपनिबंधक कार्यालय मंजूर करावे, मंद्रुप तहसील कार्यालयातील रिक्त पदे भरावीत, मंद्रुप क्रीडा संकुल अपूर्ण अवस्थेत असून तेथे विविध सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तेथे बाजार समिती सुरू करावी, 13 मैल मंद्रुप मोहोळ रस्ता चौपदरीकरण करावा, सोलापूरच्या हद्दवाढ भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, मतदारसंघात विविध मंदिर आणि मशिदींना तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा, उजनीचे अतिरिक्त पाणी दक्षिण तालुक्यातून कालवे आणि विविध तलावात सोडण्यात यावे, यासह अनेक प्रश्न आपण मांडणार आहोत, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी उपनेते शरद कोळी, भीमाशंकर म्हेत्रे, संतोष पाटील, योगीराज पाटील, धर्मराज बगले, रवी कांबळे, शरणराज केंगनाळकर, राजू बिराजदार, बालाजी चौगुले, प्रिया बसवंती, मीनल दास, राहुल गंधुरे, आनंद थोरात, अजित स्वामी, सुरेश शेंडगे, संतोष घोडके आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.